नववी, दहावी, अकरावी, बारावी, science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
Sangli मध्ये एम बी बी एसच्या विद्यार्थिनीवर तिघांनी बलात्कार केल्याचा प्रकार समोर आल्याने सगळीकडे खळबळ उडाली असून अजूनही मुली व महिला समाजात सुरक्षित नाहीत हेच यावरून दिसून येतं. नेमकं काय घडलं हे आपण या रोखठोकच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अभिजित आणि आपण पाहत आहात Primenews रोखठोक. बेळगाव जिल्ह्यातील एक मुलगी एम बी बी एसच्या शिक्षणासाठी Sangli त एका वैद्यकीय महाविद्यालयात शिकत आहे. यावेळी तिच्याबरोबर विनय विश्वेश पाटील राहणार सोलापूर व सर्वज्ञ संतोष गायकवाड नांदेड सिटी सिंहगड रोड पुणे हे शिकत होते. मंगळवारी रात्री विनय पाटील, सर्वज्ञ गायकवाड व तन्मय पेडणेकर राहणार Sangli यांनी तिला चित्रपट पाहण्याच्या बहाण्याने वानलेसवाडी येथील मित्राच्या खोलीवर आणले. तिथे तिला शीतपेयातून गुंगीचे औषध टाकून पाजले. ती बेशुद्ध पडताच त्या तिघांनी त्या तरुणीवर बलात्कार केला. काही वेळाने ती तरुणी शुद्धीवर आल्यावर मोठ्या महत् प्रयासाने तिने स्वतःची सुटका करून घेतली व मध्यरात्रीच्या सुमारासच विश्रामबाग पोलीस स्टेशन गाठले. यावेळी सतर्क असलेल्या पोलिसांनी विशेष करून अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर व विश्रामबागचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी तिची फिर्याद नोंदवून घेतली व तपासाची चक्रे फिरवत विश्रामबाग पोलिसांनी अवघ्या काही तासातच त्या तीनही संशयितांना अटक केली. एम बी बी एसमध्ये शिकणाऱ्या या विद्यार्थिनीने आपल्या सहकाऱ्यांवर विश्वास ठेवत चित्रपट पाहण्यासाठी मित्राच्या रूमवर गेल्याने त्या दोघांनी आपल्या अन्य मित्रासह तिच्यावर गुंगीचे औषध टाकलेले शीतपेय पाजून बलात्कार केल्याने समाजात अजूनही महिला सुरक्षित नाहीत हेच दिसून येते. या घटनेमुळे मात्र एम बी बी एसला शिकणाऱ्या त्या दोन्ही मुलांचे आयुष्य पुरते बर्बाद झाले. आई वडिलांनी लाखो रुपये भरून आपला मुलगा डॉक्टर व्हावा यासाठी त्यांना वैद्यकीय शिक्षणासाठी Sangli येथे पाठवले. पण आई वडिलांच्या स्वप्नांची राख रांगोळी तर झालीच, पण या मुलांनी त्यांच्या कुटुंबाचे आबरूचे धिंडवडे वेशीवर टांगले. शिक्षण घेत असताना प्रचंड मोठी चूक केलेल्या त्या मुलांना आता शिक्षणापासून कायमचे वंचित राहावे लागणार तर आहेच, पण त्यांचे डॉक्टर होण्याचे स्वप्नही आता कधीच पुरे होऊ शकणार नाही. अशा घटनांपासून वाचण्यासाठी विशेष करून शालेय शिक्षण घेणाऱ्या मुलींनी कुणावरही जास्त विश्वास ठेवणे घातक ठरू शकते हे सिद्ध होते. दोषींवर कायद्याने कठोरात कठोर शिक्षा व्हावी तरच भविष्यात अशा घटनांना आळा बसणार आहे. सुशिक्षित असणाऱ्या आणि भविष्य घडवण्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांकडून अशा प्रकारचे कृत्य होत असेल तर नक्कीच त्यांच्यावर संस्कार कमी पडलेत का, हा प्रश्न पडतो. या घटनेवरून तुम्हाला काय वाटते? त्या विद्यार्थिनीवर बलात्कार करणाऱ्यांवर कोणती शिक्षा व्हावी असे वाटते ते कमेंटमध्ये लिहा व Primenews Vita चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुमच्या पाल्याची शिक्षणाची चिंता आता आमच्यावर सोडा. अकरावी व बारावी science, J E E, C E T, NEET आणि एन डी एसाठी चौदा वर्षांची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये प्रवेश सुरू. सुसज्ज क्लासरूम, प्रत्येक घटकावर भरपूर सराव चाचण्या, तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, अकॅडमीची कडक नियमावली व काटेकोर अंमलबजावणी, हॉस्टेल व मेसची खास सुविधा. चला तर मग उज्ज्वल यशाची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये आजच प्रवेश घ्या व आपल्या पाल्याची चिंता सोडा. नावनोंदणी व प्रवेशासाठी More sir, Erande sir, Masal sir व शिंदे सर यांच्याशी संपर्क करा. आमचा पत्ता: बालाजी अकॅडमी, प्रसाद चित्रमंदिरासमोर, अमोल स्टेशनरीच्या वरती, Vita.